निसर्गसंपन्न सातपुड्या डोंगर रांगात नशेची शेती पाहायला मिळते. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात गांजा शेती सध्या जोरात सुरू आहे. कपाशी तुरीच्या आडून गांजाची शेती सुरू होती. धुळे पोलिसांनी ही गांजाची शेती संपूर्णपणे उद्ध्वस्त केली आहे. गांजा शेतीचं एक्सक्लुझिव्ह दृश्य लोकशाही मराठीच्या हाती लागलंय. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा सवाल या संपूर्ण प्रकारामुळे उपस्थित केला जातोय. राज्याच्या ग्रामीण भागातही नशेची पाळंमुळं आता रुजताना पाहायला मिळत आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी येथे राहणारे 4 इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.
याच संदर्भात बोलण्यासाठी काँग्रेसच्या खासदार शोभा बच्छाव आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. शोभाजी, लोकशाहीमध्ये आपलं स्वागत. धुळ्यातून धक्कादायक बातमी सध्या समोर येते. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात आता गांजाची शेती केली जाते. धुळे पोलिसांनी आता कारवाई देखील केली आहे. ही गांजाची शेती उद्ध्वस्त केली आहे. काय प्रतिक्रिया द्याल?
एक कसं आहे की गांजाची शेती बिना परमिशन करणं हे अतिशय चुकीचं आहे. हा मोठा गुन्हा आहे आणि पोलीस प्रशासनाने जी काही कारवाई केलेली आहे तर ती योग्य आहे आणि इथून पुढे देखील अशा प्रकारे कोणी व्यसनाधीनतेला थारा देऊ नये असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते. कारण बिना परमिशन अशा पद्धतीने जर चुकीच्या हेतूने कोणी काही करत असेल तर ते अत्यंत देशातील जे काही आपले युवक आहेत ती युवा पिढी ही देशाचं खरं तर भविष्य आहे आणि ते भविष्य उद्ध्वस्त करण्याच्या दृष्टिकोनातून जर कोणी पावलं उचलत असतील तर ते अतिशय म्हणजे तो मोठा गुन्हा आहे आणि त्यांच्यावरती कडक ॲक्शन ही घेतली पाहिजे.
नक्कीच कडक ॲक्शन ही घेतली पाहिजे. धन्यवाद शोभाजी आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. तर धुळ्यामधून आता धक्कादायक बातमी सध्या समोर येते. धुळ्याच्या शिरपूर खोऱ्यात गांजाची शेती ही सध्या जोरात सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. निसर्गसंपन्न अशा सातपुड्या डोंगर रांगात नशेची शेती केली जाते. कपाशी आणि तुरीच्या पिकाच्या आडून गांजाची शेती ही केली जात होती. धुळे पोलिसांनी यावर कारवाई करत ही गांजाची शेती उद्ध्वस्त केली आहे. गांजा शेतीचं हे एक्सक्लुझिव्ह दृश्य लोकशाही मराठीच्या हाती लागलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.